Hi, hello, good morning. तर आज आपल्या व्लॉगला नवीन सुरुवात झाली. तर आज मी काय करणार आहे, कुरवड्या करणार आहे रव्याच्या. त्यासाठी पीठ रवा भिजवला. आज आपण इथं कुरवड्या घालणार आहे. तर साहेबांची साफसफाई चालू आहे सकाळ सकाळी. <laughs> थंडी नाही आहे तरी पण जर्किन घालून बसल्यात. बघू, बर बर वर बघा. <laughs> कुरवड्या घालून घ्यायच्या, आवरायचं पटपट. मनस्वी अजून उठवायला लागले तर उठायचं नाव घेना. हे छाप आत्ता उठले. अभिनव, अभिनव उठायचं नाव घेत नाही. आज मी रव्याच्या कुरवड्या घालायला घेतलं. तर हे रवा मी भिजवलेला आणि पाणी ठेवले उकळायला. खोरवड्या नाही घातल्या, कुरवड्या करायला लागली.
खोरवड्या.
गजरा पाहिजे आपला, आवाज आहे पाठीमागणं. करायला लागलोय. मी मेहंदी काढला, <laughs> मला आवडते खूप मेहंदी काढायला. आणि आता लग्नाला जायची तयारी चालू आहे. कोरवड्या घालून झाल्या आणि आता मॅगी करायला लागले. नाश्ता करणार, आवरायचं आणि लग्नाला जायचं. मस्त काल हळदीत मस्तपैकी छान एन्जॉय केला, डान्स वगैरे इतका धुरळा केलाय. तुम्हाला सगळा व्हिडिओ एकाच ह्याच्यात बघायला मिळेल, तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, तर मी आता रेडी झाली आहे लग्नाला जायला. मस्तपैकी आमच्या आहोनी गजरा आणून दिला मला, गजरा घातलाय, माझं सगळं आवरलंय. असा माझा लुक. आता चाललोय आम्ही लग्नाला. लग्नातला व्लॉग पण तुम्हाला शेअर करणार आहे, बघायला विसरू नका.
लग्न लावून आम्ही आलोय, आता जेवणार आहे. बुफे टाईप पद्धत जेवण केले. इकडनं जाऊया आता, इकडनं.
हो, जेंट्सच उभा राहायचं तू म्हणते जेंट्स.
ह्याच्यामधनं आल्या.
हो दीदी बघ.
दीदीच्या मध्ये घुसणार आहे का? हे घ्या. नाही नाही म्हणत पुढं. हा, नंबर नाही आहे की मावशी? नंबर नाही आहे.
नंबर चालू आहे, ताट घेऊन आले तिकडे.
नाही आता इथं माझ्यासमोर घेतलाय ताट. दीक्षा, यात लिंबू आणि मीठ घाल ग. बरं चमचा लिंबू. लग्नाच्या कार्यक्रमात जेवायला बसलोय. जेवणाचं ताट बघा. ब्लॉग बघा नक्की लास्ट पर्यंत आणि कसा झालाय ते मला नक्की सांगा.